काय करा, आणखीन पाच सहा सात म्हणजे तीन दिवस आणखीन तुम्हाला शेतीचे कामं करायला वेळ आहे. तुम्ही असं पाळी घालून घ्या, कारण की राज्यात सात जून, आठ जून, नऊ, दहाच्या दरम्यान एकदा थोडा पाऊस येणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जर त्या काही शेतकऱ्याचे दहा जूनपर्यंत शेत नाही तयार झाले तर तुम्ही काय करा, दहा, अकरा आणि बारा तीन दिवस तुम्हाला म्हणजे चान्स आहे, दहा, अकरा, बारापर्यंत करून घ्या. कारण की राज्यामध्ये म्हणजे तेरा जून ते अठरा जून राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी ओढे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मुद्दा म्हणून खास करून स्वतः शेतामध्ये पेरणी करत आहे, म्हणजे उद्या पेरायचे म्हणून हे रोटावेटर म्हणजे गवत झालं म्हणून रो करत आहे. त्याच्यामुळे खास करून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज येत आहे. सांगायचं झालं तर तो पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागामध्ये म्हणजे सात आठ नऊच्या दरम्यान भाग बदलत पडणारच आहे. पण त्याच्यानंतर तेरा जून ते अठरा जूनच्या दरम्यान खूप मुसळधार पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे, काही ठिकाणी म्हणजे ओढे नाले वाहताना पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. मग एवढा जर पाऊस पडला तर तुमचे शेत दुरुस्त व्हायचे नाही, म्हणून तरी.